नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे palakamantri नामदार jaykumar gore, माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागातील उमलते yuva netrutv विक्रम उर्फ सोनूभैया रविराज पराडे पाटील यांचा babhulgav येथे अभिष्टचिंतन सोहळा दिमाखात, थाटात व उत्साही वातावरणात संपन्न झाला. सोनूभैयांचा vadhadivas माळशिरस तालुक्यात पहिल्यांदाच असा साजरा झाला आहे. भव्य दिव्य स्टेज, record break मित्रपरिवार, नातेवाईक व कार्यकर्त्यांची उपस्थिती तसेच ज्येष्ठ नागरिक, लाडक्या बहिणी, कार्यकर्ते व उत्साही तरुणाई यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. हलग्यांचा कडकडाट, फटाक्यांची आतषबाजी व विद्युत रोषणाईने संपूर्ण परिसर आनंदमय झाला होता. अशा आनंदी व प्रसन्न वातावरणात उपस्थित मान्यवर व युवा नेते विक्रम उर्फ सोनूभैया पराडे पाटील यांना प्रचंड मोठा हार क्रेनच्या साहाय्याने घालण्यात आला. यावेळी लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते आणि कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सोनूभैया पराडे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की या तालुक्यात जो कोणी उभं राहण्याचा प्रयत्न करतो, प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावर खोट्या केसेस दाखल करून त्याला अडकवलं जातं, त्याची मुस्कटदाबी केली जाते. अशा पद्धतीचं गुलामगिरीचं राजकारण या तालुक्यात आहे. इथले प्रस्थापित लोकांची पिळवणूक करून खिसे भरत आहेत. आपण सर्वजण ताकदीने आगामी निवडणुका लढू. आम्हीही कमी पडणार नाही, तुम्हीही कमी पडू नका. या भागातील दहशत मोडून काढण्याकरता सोनू पराडे पाटील ताकदीने उभे राहत आहेत. त्यांचं बळ, शक्ती, ताकद आपण सगळेजण मिळून झालं पाहिजे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणखी काय म्हणतायत.
माळशिरस तालुक्यातील बंधू भगिनींनो, गुलामगिरीच्या भिंती तोडायला निघालेल्या माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांनो, एक झुंजार असं तडफदार नेतृत्व तुम्हाला या जिल्ह्याला लाभलेले माझे मित्र, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब, आदरणीय राम सातपुते साहेब, आदरणीय संजय गांधी, माझ्याबरोबर आलेले बाजूला व्यासपीठाच्या मागे असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, ज्यांचा आज vadhadivas आहे, ते माझे मित्र विक्रम उर्फ सोनू पराडे. मलाही माहिती नव्हतं की एवढ्या बहुसंख्येने तरुण कार्यकर्त्यांची या ठिकाणी उपस्थित असेल. गोरे साहेबांशी तेच बोलत होतो, एखाद्या आमदार खासदाराचा vadhadivas असावा त्या पद्धतीने लोकांची संख्या आणि लोकांचं प्रेम या ठिकाणी का तरुण सहकार्याच्या पाठीमागं ताकदीने उभं राहतं. आणि तुम्ही उभं राहिले की सगळं बदलतंय यामध्ये. तुम्ही इथं उपस्थित असणारे उभा राहिले की सत्ता, सत्तेच्या चाव्या सर्व द्यायची ताकद दुसऱ्या कोणाच्यात नाही, आमच्या व्यासपीठावर पण नाही. ती ताकद इथं असणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणींच्या तुमच्यात आहे. कुणाला आणायचं, कुणाला पलटी करायचं, कुणाला डोक्यावर घ्यायचं आणि कुणाला पायाखाली घ्यायचं, ही सर्व ताकद राज्यघटनेने तुमच्या ताब्यात दिलेली आहे. मी असेल, जयाभाऊ असेल, rambhavu असेल, आम्ही सर्व या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता आहे. ते चांगला कार्यकर्ता आहे, समाजात पुढे आला पाहिजे, त्याला दाबलं नाही पाहिजे, त्याच्या खोट्या केसेस नाही झाल्या पाहिजे. या ठिकाणचं राजकारण असं होतं की जो उभा राहतो, जो मानवरती करतं, त्याच्या हिंदीमध्ये गाणं नाही कुठं की धड जो उठेगा सर से कटेगा, अशा पद्धतीने या माळशिरस तालुक्याचं राजकारण गुलामगिरीमध्ये अडकण्याचं काम, बेड्या तोडायचं काम राम सातपुतेंनी तालुका पातळीवर केलं, जिल्हा पातळीवर जयकुमारजी करतायत आणि गाव पातळीवर कुणाला करायचं असेल तर तुम्हाला सर्वांना मिळून करावं लागणार आहे. कारण आपली शक्ती मुंगी असते का नाही, मुंगी बारकी, मुंगीला डिवचलं की मुंगी काय करते, चावते ना. केवढीशी मुंगी असते, केवढं तिचं डोकं, आणि तरी ती कशी चावते, कचकन चावते. मग या तालुक्यामधले काय रस्ते, काय लोकांना गुलामगिरीत, काय या ठिकाणची साखर कारखान्याची पद्धत, कशा पद्धतीने लोकांची पिळवणूक जशी करता येईल, लोकांनी पिळवणूक करायचं आणि खिशात घालायचं. आता ह्यांच्या खिशात ठेवायला जागा नाही तर तरी सुद्धा अशा पद्धतीने धाडसी पोरं उभं राहतात. वेगवेगळ्या सिस्टीम मध्ये पोरांना दाबलं जातं. नवल वाटणार नाही उद्या या ठिकाणी जया भाऊ उद्या सोनू पराडे यांच्या जर नवीन कुठली एखादी तक्रार उभा राहील, त्याला दाबायचा प्रयत्न केला तर नवल राहणार नाही, पण तसं आता होणार नाही. या ठिकाणचा बॉस जयाभाऊ आहे आणि आम्ही ताकदीने त्याच्या पाठीमागे.
आम्ही ताकदीने कशी पाठीमागं असतो ते सोनू तुम्हाला कधीतरी खाजगीत सांगेल. रणजितसिंह निंबाळकर जो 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 मानवरती करून स्वतःच्या छातीमध्ये लोकांच्या बद्दलची कळवळ असणारा जो जो कार्यकर्ता आहे, मग तो कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या भागाचा आहे, कुठल्या विवेकाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे न बघता त्याच्या पाठीमागं त्याच्या खांद्यावर थाप ठेवून त्याच्या पाठीमागं खंबीरपणे भावासारखं पुढं उभं राहणार आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण आपल्या लोकांना, आपल्या तरुण कार्यकर्त्यांना आपल्याला जपावं लागणार आहे. नाहीतर एकाच घरामधनं चार चार पोरं डोक्यावर उभा घेता का? सर्वसामान्यांची पोरं मोठी होत आहेत, त्यांच्या पायामध्ये बेड्या न टाकता त्यांना समाजाच्या विकासासाठी, गावाच्या विकासासाठी, भागाच्या विकासासाठी, जिल्हा परिषदेच्या विकासासाठी पुढे आणायचं काम आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं. आणि तुम्ही चिंता करायची नाही. जसं ताकदीने जयाभाऊ उभे, जयाभाऊ palakamantri नुसतं नसून गृह आपलं ग्रामीण विकास मंत्री आहेत. आणि ग्रामीण विकास मंत्री म्हटल्यानंतर या गावामधला जन्मापासून म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत शेवटची स्मशानभूमी सुद्धा द्यायची ताकद जयाभाऊच्या खात्याकडे आहे. फडणवीस साहेबांनी त्यांना ग्रामविकास मंत्री करताना राज्यामधलं हे जवळपास तिसऱ्या चौथ्या नंबरचं ताकदीचं खातं आहे. आणि ताकदीचं खातं आंडू पांडूला देत नाही, त्याला बी ताकदीचा माणूस लागतो, लागतो का नाही? मग जयाभाऊकडे बघितलं वाटतं का कमजोर कुठं? नाही ना. मग जयाभाऊवर विश्वास ठेवायचा. rambhavu, तुमची लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी जसे शाहिस्ते खानाची बोटं कापली होती तसं फक्त बोटं गेली, इज्जत गेली आहे. आणि ती लढाई परत जिंकायची आणि परत लढायची आहे. आणि ही लढाई लढण्यासारखी सर्वसामान्य जनता, माळशिरसची जनता आता तुमच्या पाठीमागं ताकदीने उभं राहायला तयार आहे. आपल्याला कमी पडून चालणार नाही, बरोबर आहे ना? आम्ही कमी पडत नाही, तुम्ही कमी पडणार नाही ना? नक्की नाही ना? मग या ठिकाणी सांगा, हात वरती करून सांगा, सोनू पराडे असतील, राम सातपुते असतील, जयकुमार गोरे असतील, यांच्या पाठीमागे ताकदीने उभं राहणार ना? बघा, नाहीतर निवडणुकीच्या आदल्या दिवशीचा कार्यक्रम सगळा घोटाळा करल. हा, नक्की नाही करणार, करणार पण नाही. कारण काय, मला खासदार करायचं, मला खासदार करायचं मित्रांनो, वेळ आहे आपल्याला आता लढायचं, तर मेहनतीचा काळ आहे. मी आता मेहनतीला खाली उतरलोय, जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की बघू. ज्या लोकांनी आपल्या सहकारी संस्थांच्या मार्फत, ज्या लोकांनी आपलं डिपॉझिट खाल्लं, मुलीच्या लग्नासाठी ठेवलेलं पैसे नेलं, नेलं ना, कितीतरी लोकांचे पैसे लुटले त्यातले, आणि ते पैसे आपल्याला माघारी मिळाले नाही. पैसे माघारायला गेल्यानंतर आपल्याला म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थितीत आपल्या सर्वसामान्य माणसाला माघारी यावं लागलं. अकलूज मधली दहशत, भागामधली दहशत, गावामधली दहशत, जिल्ह्यातली जनता मोडायला निघालेली आहे. सोनू पराडेसारखा तरुण कार्यकर्ता त्या ठिकाणी ताकदीने उभा राहतोय. त्याचं बळ, त्याची शक्ती, त्याची ताकद आपल्या सगळ्यांना मिळून बनायचंय, बनायचंय ना. मग मी त्याच्या पाठीमागे ताकदीने उभा आहे. तुमच्याकडनं तीच अपेक्षा आहे. उद्या सोनूच्या अंगावर येईल ते सगळ्यांनी आपण पुढे व्हायचंय, व्हायचंय ना. मग लढेंगे तो ही बचेंगे. त्यामुळे लढलं पाहिजे, लढलेला तुमची शक्ती मागं पाहिजे. व तरुण पोरांना विशेष करून सर्व ताकदीने मागं उभं राहिला तर येणारा प्रत्येक गोष्ट हा काळ तरुणीच्या हातात जाणार आहे, एका घरातनं सर्वसामान्यांच्या दारात जाणार आहे. सर्वसामान्यांकडे राजसत्ता नेण्याकरता या ठिकाणी आम्ही आव्हान करण्याकरता आपल्याकडे आलोय. आपली ताकद, आपलं प्रेम, आपले आशीर्वाद या ठिकाणी राहू द्या, एवढीच आई जगदंबेप्रती प्रार्थना करतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. वाढदिवसाला माझ्या मित्राला अनेक शुभेच्छा देतो. साल तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार, और पचास हजार दिनों में हमको भी याद करो. जय हिंद, जय महाराष्ट्र.